नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आज आहे गुरुपौर्णिमा आणि तर प्रथमतः तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी मस्त उठून देवपूजा वगैरे झालेली आहे आपली, फ्रेश झालेलं आहे मस्त की एक नंबर. आणि आजचं वातावरण पण भारी आहे, ऊन पडलं आहे, पाऊस आज गेला आहे, ऊन पडलं आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. चहा प्यायला या सर्वांनी, कोरी चहा आणि त्याचबरोबर बिस्किट. तर या मस्तपैकी गरमागरम चहा प्यायला. तर कोकणात या वातावरणात गरम चहा, कोरी चहा आणि बिस्किट वगैरे खाण्याचा एक वेगळाच आनंद असतो सकाळ सकाळी. हा चहामध्ये बुडवून खाऊया ना आपण, छान लागतंय. आता निघालोय विल्यातल्या स्वामी समर्थ मंदिरामध्ये, मठामध्ये त्या ठिकाणी. तर गुरुपौर्णिमा आहे आज आणि चांगला दिवस आहे. तर माझ्या छोटी बहीण आणि आईला घेऊन चाललो आहे, म्हणजे मम्मीला माझ्या घेऊन चाललो आहे विल्यामध्ये. तर मित्राला सुद्धा बोलवलं आहे. एक माझी एक गाडी आणि मित्राची गाडी, अशा दोन गाड्या घेऊन आम्ही चौघजण जाणार आहोत. तर विल्यामध्ये सुंदर मंदिर आहे खरंच. ह्याच्या आधीसुद्धा आपण एका व्हिडिओमध्ये ते मंदिर दाखवत होतो मी. सुंदर मठ आहे विले, त्यामुळे तिथे बागेमध्येच आहे ते. सुंदर आकर्षक असा मठ आहे, तुम्ही नक्कीच आवर्जून जाऊन बघा तिथे, मन प्रसन्न होतं त्या मठामध्ये गेल्याच्या नंतर. तर चाललोय मी आता तिथे मम्मीला वगैरे घेऊन निघालेलं आहे आता. आणि मित्र येतोय, त्याची वाट बघतोय, गाडी घेऊन येतो तो त्याची. तर ट्रिपल सीट नको म्हणून म्हटलं त्यालासुद्धा ये, मग डबल डबल सीट आपण जाऊया. तर निघाले आता वाजले दुपारचे 3 वाजलेत. संध्याकाळी जाऊन लवकर यायचं, कारण का तर आम्हाला संध्याकाळी कदाचित कार्यक्रमानिमित्त मला बाहेर जायचं आहे, म्हणून म्हटलं दुपारीच जाऊया, नाहीतर रात्री गेलेलो असतो आम्ही. रात्री संध्याकाळी 7च्या दरम्यान आरती वगैरे असतात त्या ठिकाणी मंदिरामध्ये. गेल्या वेळी लास्ट टाईम गेलो होतो तेव्हा आरती वगैरे होत्या, भेटल्या होत्या आम्हाला. आरती वगैरे करून आम्ही मग घरी आलो. मस्त माहोल आहे तिथं, भारी. तुम्हीसुद्धा खरं सांगतो नक्की जावा. विल्यामध्ये हे मंदिर आहे आणि त्याचे व्हिडिओसुद्धा खूप व्हायरल झालेत सध्या त्या मंदिराच्या. सुमेध ड्रोनवाला आमचा जो कॅमेरामॅन आहे, जी वेडी राधिका गाण्याच्या शूटला ज्याने ड्रोन उडवला होता त्या दादाने सुद्धा त्या मंदिराचे व्हिडिओ केले, छान व्हिडिओ केले, एक नंबर केले व्हिडिओ. तर मनीष भाऊ आलेले आहेत.
ड्रायव्हर मागवलेला खास. चल बस. तर निघूया आपण आता, जाऊया हळूहळू. पेट्रोल पंपमध्ये आलेला आणि पाऊस जोरदार आलाय, अडकलेला आहे आम्ही. रेनकोट आमच्या तिकडे मम्मीकडे नाही आहे. पेट्रोल पंपवर पेट्रोल टाकून आम्ही उभा आहे नुसते. रेनकोट आम्ही आणलेला नाही, तिकडे पिशवीत आहे माझा रेनकोट. तू आणला का? अरे याला रेनकोटच नाही आणला. गेला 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 गेला. अरे बाबा जा, आम्हाला जाऊ दे. काय भिजत जायचं, भिजत नको. जातोय जातोय जातोय, जाऊ दे लवकर जाऊ दे. पाऊस अजून बारीक बारीक लागतोयच, पूर्ण बंद झालं पाहिजे. बारीक बारीक पाऊस किती भिजवतो माहिती आहे काय. इथं आम्ही वाट बघतोय पाऊस जाण्याची, पण आम्हाला भिजायचं नाही आहे, दर्शन घ्यायला जायचंय. येताना भिजले तर चालेल. आलो आहोत आपण स्वामी समर्थांच्या मठामध्ये. भारी व्ह्यू वाटतो एक नंबर. आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया. थोडा पाऊस आला, थोडं भिजलेलं, रेनकोट होता पण घातलेलं नाही, गाडीवरती चालू होतं म्हटलं थांबूया कशाला. थोडंफार भिजलेलं आहे, असो चला जाऊया. सुंदर काय मंदिर वाटतंय बघा, मन प्रसन्न होते एकदम मंदिर बघून. हे जबरदस्त सुंदर देखावे वगैरे. तू पहिल्यांदा आलास काय रे? पहिल्यांदा आलो. एंट्री केलेली आहे आपण आता अशा रीतीने आतमध्ये. आणि इथे चप्पल वगैरे पादत्राणे येथे ठेवावे, चप्पल वगैरे काढण्यासाठी व्यवस्थित तिथे ठेवलेलं आहे. पायावरती पाणी वगैरे घ्यायचं, नंतरच आतमध्ये जायचं. मस्त एकदम भारी व्यवस्था केलेली आहे खरंच. इकडे बेसिन वगैरे आहे, हात धुण्याचं पाणी, तिकडे पिण्याचं पाणी वगैरे आहे. आतमध्ये दर्शन घेऊया आधी.
म्हणजे घे प्रसाद घे.
म्हण्या
थांबा, प्रसाद हा अजून.
प्रसादी मिळते इथे वाटतं. जुन्या पद्धतीत आहे ना, जुन्या पद्धतीत पानं मस्त आहे की द्रोण तयार केलेले ते.
पद्धती तयार करून आणलेली आहे ती. द्रोण तयार करून आणलेली आहे.
हा बस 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 बस. आणि हे लोणचं आणून
लोणचं घ्या.
लोणच्याची बरणी मम्मीने बनवलेली आणि ते मंदिरासाठी दिलेली आहे. आणि आता प्रसाद आपण खाऊया.
घे म्हणा घे.
आणि हे बघा काय वाटतंय, भारी वाटतंय ना. येऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या प्रसाद खायला मस्त एक नंबर प्रसाद आहे. अशा पद्धतीने मंदिरात जाऊन कुठल्या पण प्रसाद खाण्याचा एक वेगळा आनंद असतो, एक वेगळं समाधान असतं. ते आम्ही आज समाधान अनुभवतोय. खरंच खूप सुंदर मंदिर आहे, एक नंबर. मन प्रसन्न होतंय ते एकदम आल्याच्या नंतर. तर प्रसाद वगैरे आपण केलेला आहे आणि वॉशरूमची वगैरे सोय एकदम व्यवस्था मस्त केलेली आहे. संपूर्ण हे बागेमध्ये, आंब्याच्या बागेमध्ये हे मंदिर स्थापन केलेलं आहे संपूर्ण. हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि इकडे वॉशरूमची इकडे व्यवस्था आहे. भारी वाटतंय निसर्गाच्या सानिध्यामध्ये मंदिर, हे वातावरण मस्त आहे एकदम सुंदर वाटतंय. गार्डन कसे गाई वगैरे दाखवतात बघा आतमध्ये, प्राणी वगैरे मस्त. माहोलच वेगळा आहे इथला. दर्शन वगैरे झालेलं आहे आमचं आणि आम्ही आता निघालोय पुन्हा. भारी, शब्दात नाही सांगू शकत आहे, फिलिंग भारी वाटतं. आजचा दिवस सफल झाला आमचा.
इकडून तुम्ही आलात ना जाकादेवीतून, या रस्त्याने जाकादेवी की समोर जाणारा जो हा मांजरेपाटा आदगाव साईडला जो रोड जातो तिथेच मध्ये हा बोर्ड लावलेला आहे बघा. जाकादेवीतून येताना लेफ्ट साईडला हा जो रस्ता जातो ना, इथून खाली मंदिरामध्ये जातात. तर तुम्ही सुद्धा आवर्जून नक्की या या मंदिरामध्ये कधी ना कधी. इथून खाली जाय, हा लेफ्ट साईडला रस्ता जातो तो मंदिराकडे जातो इकडून असा. तर चला आता जाऊया आपण जाकादेवीमध्ये. आता मगाशीच दर्शन घेऊन आलो विल्याच्या मंदिरातून, मठातून स्वामींच्या, आणि आता पुन्हा निघालेलो तिथे भजनाला, भजन करायचं. तिथे भजन करण्याची संधी आपल्याला मिळालेली आहे. स्वामींच्या चरणी भजनरूपी सेवा आपल्याला करायची आहे. तर आपलं भजन मंडळ माऊली प्रासादिक भजन मंडळ आणि सगळे आम्ही निघालो आहे, माझे मित्र परिवार वगैरे. तर आता भजनासाठी जाऊया. आजचा संपूर्ण गुरुपौर्णिमेचा दिवस स्वामींच्या चरणी अर्पण होतोय. एक भारी वाटतंय, एक वेगळाच आनंद वाटतोय. तर चला आता निघालोय मी. आपल्याबरोबर कोण कोण येत आहे ते दाखवतो तुम्हाला. तर आज आपल्यासोबत सिद्धेश पण येतोय भजनाला. सिद्धेश, कसं वाटतंय?
बरं वाटतं.
तर भजनाला सिद्धेशला पण घेऊन चाललोय. म्हटलं तर जाऊया, खूप दिवस त्याला सुद्धा भजनाची आवड आहे, तर त्याला सुद्धा घेऊन चाललोय भजनाला. आणि नेहमीप्रमाणे आदेश भाई आहे, सिद्धेश भाई आणि मी, आम्ही इकडून तिघंजण निघालो. इथे जाकादेवीमध्ये जायचं आहे आपल्याला. तर तिथून आपले सगळे बाकीचे मित्रपरिवार येणार आहेत आणि निघणार आहोत आपण. तर नवीन आविष्कार केलेला आहे आतमधी शाही. त्या ढोलकीला आतमधी शाही आहे, ढोलकी आहे.
पहिल्यांदा भजनात वाजवणार आहे आम्ही आज.
आणि आज पहिल्यांदाच वाजवणार आहे, परवाच बनवलेली आहे अशी, नवीन प्रयोग काहीतरी केलेला आहे आतमधी शाही. काय वाजते बघा. तर स्वामींच्या दर्शनाला आले. आज कसं काय आले तुम्ही इकडे?
आज आम्ही गुरुपौर्णिमा निमित्त आलो. दत्त गोविंद दत्त मुकुंद दत्त गोविंद दत्त मुकुंद दत्त रूपाला आळविताना, दत्त रूपाला आळविताना, मोहाचे सुटले बंध, दत्त नामाचा लागो छंद, दत्त नामाचा लागो छंद, दत्त नामाचा लागो छंद. दत्त गोविंद दत्त मुकुंद, दत्त गोविंद दत्त मुकुंद, दत्त रूपाला आडविताना, दत्त रूपाला आडविताना, मोहाचे तुटले बंध, दत्त नामाचा लागो छंद, नामाचा लागो छंद, नामाचा लागो छंद, लागो छंद, लागो छंद.
भजन झाल्याच्या नंतर अशा पद्धतीने आम्हाला टोपी आणि श्रीफळ म्हणजे नारळ देऊन सन्मान करण्यात आला आणि स्वामींच्या चरणाशी असा हा सन्मान होणं म्हणजे आमच्यासाठी मोठी भाग्याचीच गोष्ट होती. आताच आम्ही घरी आलेलो आहे आणि आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवूया आणि खूप भारी वाटला आजचा दिवस, एक नंबर होता, सफल झाला आजचा दिवस. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपले मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.